आज आपण हळदी कुंकू आणि म्हणजे ॲक्च्युली मकर संक्रांती नंतरच हळदी कुंकू येतो, तो मकर संक्रांती आणि हळदी कुंकू या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सगळ्याच एकत्र जमलेलो आहोत. तर हा सगळा सोहळा बघून, ही सगळी सजावट बघून, हा आमचा मला वाटतं पहिलाच प्रोग्राम असा आहे की इतक्या थाटामाटाने तुम्ही लोकांनी सजवला आहे आणि नटवला आहे. ह्या अगोदर बरेचसे असे प्रोग्राम अटेंड केले, पण एवढी सजावट, एवढा मान सन्मान आम्हाला म्हणजे कुठे मिळाला नाही. संघटनेचे कार्यकर्ते येतात, बसतात, उठतात आणि जातात. आज जो आम्हाला तुमच्यामुळे मान सन्मान मिळाला आहे, मला वाटतं आमची 2 इंच तरी छाती फुगलेली आहे हा सगळा प्रोग्राम बघून आणि फार बरं वाटतं आम्हाला. अगदी इथून जाऊन आमच्या गावपाड्यामध्ये सांगावंसा असा हा प्रोग्राम तुम्ही सोहळा जो तयार केलेला आहे, फार बरं वाटते. हळदी कुंकू हा स्त्रीचा सौभाग्याचा, मांगल्याचा आणि एक भारतीय संस्कृतीचा एक खेळ असतो, जो महिलांना फार मुश्किल, म्हणजे ज्या महिला आहेत लग्न झालेल्या म्हणा किंवा विधवा म्हणा, सगळ्या महिलांसाठी आमच्याकडे विधवा महिलांना पण हळदी कुंकूसाठी वगैरे बोलवत आहेत. आणि हा सगळ्यांसाठी अभिमानाची बाब आहे की या महिलांना हा हळदी कुंकूचा सोहळा लाभलेला आहे, म्हणजे आपल्या महिलांचं एक भाग्यच आहे. <clears throat> एक महिला घरातलं जेव्हा संसार करते, मुलाबाळांचं करते, घरातलं सासू सासऱ्यांचं करते आणि नवऱ्याचं सगळं घरातलं कारभार, जेवण खावण, भांडी धुणी भांडी करून जेव्हा ती थोडाफार स्वतःला वेळ देते, जेव्हा ती थोडाफार स्वतःला वेळ देते, तो तिच्यासाठी वेळ फार महत्वाचा असतो. पूर्वी कसं व्हायचं, चूल आणि मूल ह्याच्यामध्येच बाई दडलेली असायची, घराच्या बाहेर कधी पडायची नाही. मला वाटतं ते संघटनेच्या माध्यमातून किंवा मोबाईलच्या, आपण मोबाईल बघतो किंवा टीव्ही वगैरे बघतो, हे सगळं बघून बघून महिला थोड्याफार धीड बनलेल्या आहेत का आपण पण काहीतरी जगावेगळं थोडंफार केलं पाहिजे, चार चौकात गेलं पाहिजे, चार चौकात वावरलं पाहिजे. इतर महिला जसं कार्य करतात तसं आपण पण थोडंफार कार्य केलं पाहिजे. अशा आजकालच्या महिला फार मी तुमचंच धरून चाला ना की महिला आज सकाळपासून तुम्ही किती वाजता आले आम्हाला माहिती नाही. आम्ही तर आराम कसा 10 वाजता घरातून निघालो, 8:30-9ला यायला पाहिजे, ते आम्ही 10 वाजता घरातून निघालो, सावकाश सावकाश रमत गमत आलो. महिला जमल्या असतील नसतील की महिला आल्या असतील नसतील हे मनामध्ये खेळत होतं. पण इथे आल्यानंतर ज्या काही महिला जमलेल्या त्या आणि दुसऱ्या महिला फटाफट सगळ्या जमा झाल्या, हे सगळं हे बघून असं म्हणजे मन भारावून गेलं, काय बोलावं हे काय कळत नाहीये. आताची महिला कशी चूल आणि मूल सावरून थोडंफार जी स्वतःला वेळ काढते त्या महिलांना खरोखर माझा लाल सलाम आहे. आणि असंच काहीतरी कार्य करत राहा. आम्ही पण आपलं घरदार सांभाळूनच संघटनेचं कार्य करत असतो. तुम्हाला असं सांगत नाही तर तुम्ही पूर्ण वेळ संघटनेमध्ये सामील व्हा, पण थोडाफार वेळ संघटनेला देत जा. जसं आतापर्यंत आंदोलनाला दिलं, अख्ख्या महाराष्ट्रभर गाजलो, अख्ख्या जगभर गाजलं, मला वाटतं ते इंडियाच्या बाहेर पण इंस्टावरती गेलेलं आहे. आणि कितीतरी लोकांनी असे कमेंट करून सांगितलेले आहेत की जे काय केलं 13 दिवसाचं जे काय आंदोलन केलं महिलांनी, पुरुषांनी, जे काय मुलं बाळं सगळे आया बहिणी सगळ्या जमलेल्या, हे कौतुकास्पद आहे. याची तोड कुठल्याच संघटनेला नाही, कुठल्याच पक्षाला नाहीये.
तर फार अभिमानाची गोष्ट तुम्ही लोकांनी करून दाखवलेली आहे आणि अशीच एकजूट सगळ्यांनी दाखवा. कोणावर पण संकट येऊ द्या, आपल्या बांधवावरती येऊ द्या, आपल्या भगिनीवरती येऊ द्या, आपल्या कुठल्या पण मुलाबाळावरती येऊ द्या, पण असं जर संकट आलं तर सगळ्यांनी एक व्हा आणि एकजूट करून सगळ्यांनी लढा द्यायचा आपल्याला. तर आता महिलांसाठी एक मी गाणं बोलते, तुम्ही लोक बोलू नका पण जण टाळ्या.